उरलेल्या भाताचा जुगाड, असा जुगाड केला का काही विचारू नका आणि तो सगळ्यांनाच आवडला. नाहीतर तुम्ही सहसा काय करता, भात आपण फेकून देतो, नाही खाणं होत किंवा आपण फोडणीचा भात करतो, पण ही नवीन एक रेसिपी आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे उरलेला भात आहे. बरेच वेळा आपल्याकडे भात उरतो, एक तर खाणं होते किंवा नाहीतर आपण त्याला फोडणीचा भात करतो. परंतु ही झाली आपली जुनी पद्धत नेहमीच, परंतु ते सुद्धा करणं होत नाही बऱ्याच वेळेला. म्हणून मी आज तुम्हाला अशी एक रेसिपी सांगणार आहे का त्यापासून खूप सुंदर एक अशा डिश तयार होते. आता 2 वाटी इथे मी भात पहिल्यांदा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता इथे 2 वाटी भात घेणार आहे मी अंदाजे, आणि त्यानुसारच आपल्याला बाकीचे साहित्य त्यामध्ये टाकायचे आहे. आणि भात घ्यायच्या वेळेस असा दाबून घ्यायचा नाही, हलक्या हातानेच असं आपल्याला वाटीमध्ये भरायचं आहे आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथे 2 वाटी भात घेतलेला आहे. 2 वाटीला अर्धी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला बेसन घ्यायचं आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही तुम्ही कोणतंही घेऊ शकता, फ्रेश किंवा आंबट असेल तरी, पण जास्त शक्यतो फ्रेश दही घ्या. नंतर आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि असं बॅटर आपल्याला करायचं आहे. खूप बारीक नाही, खूप जाड नाही, असं किंचित असं रवाळ असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे आणि नंतर एका भांड्यामध्ये काढायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला रवा घ्यायचा. आता रवा इथे मी 5 चम्मच रवा घेतलेला आहे. 4 घ्या, 5 घ्या, चालेल, काही हरकत नाही, पण मी जाडा रवा इथे वापरलेला आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण त्याला बरंच लागलेलं असतं म्हणून त्यामध्येच पाणी टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला बॅटर पूर्ण फिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला रवा टाकल्यामुळे काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये टाकायसाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडेसे आपल्याला अद्रक घ्यायचं आहे, त्याचं वाटण करून आपल्याला त्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आहे, बाकी त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण आपला मिश्रण आपलं आता मिक्स झालेलं आहे. जर त्यामध्ये पाणी लागेल तर आपण थोडंसं पाणी त्यामध्ये टाकायचं. अर्धी वाटी परत मी पाणी टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये सोडा वापरायचा. अर्धा चम्मचच्या कमी मी सोडा घेतलेला आहे आणि पाणी टाकून आपल्याला बॅटर पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. आता प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी ठेवायचं आपल्याला गरम करायला आणि दोन्ही प्लेटमध्ये मी ते बॅटर त्यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला 10 मिनटं असंच वाफून घ्यायचं आहे फास्टमध्ये. आता इथे चटणी करून दाखवणार आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला, त्यामध्येच खोबरा किस घेतलेला आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. आता मी हिरवी मिरची वापरली नाही कारण हिरवी मिरचीचाच तो पॉट होता, नाहीतर तुम्ही त्यामध्ये एक हिरवी मिरची टाकू शकता. आणि नंतर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मीठ टाकून. आता आपला ढोकळासुद्धा 10 मिनिटांनी झालेला आहे. आता आपण चेक करून बघायचा. बघा किती सुंदर, काहीच लागत नाही, म्हणजे आपला पूर्ण परफेक्ट झालेला आहे आणि आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला फोडणी घालायचं आहे म्हणून मी बगीच्यामध्ये आली. आमच्या घरचाच कढीपत्त्याचं पानं आणलेले आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला हा ढोकळा मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्याला चौकोनी तुम्हाला जसे वाटेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचे चौकोन करू शकता. लहान मोठे कसेही तुम्ही आकार त्याला देऊ शकता. आणि दुसऱ्या प्लेटमधला सुद्धा तसाच काढून घेतलेला आहे. बघा आता कोणी म्हणेल का आपण आता भातापासून हा पदार्थ केला म्हणून, कोणालाच वाटणार नाही. इतका सुंदर होतो आणि लागतो सुद्धा खूप छान. नक्की तुम्ही ही डिश एक वेळा ट्राय करून बघा. नंतर काय करायचं, कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता फोडणी घालायची आपल्याला. तर तेल टाकल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. जिरं आवडत असेल तर तुम्ही जिरं टाकू शकता. आणि मी इथे तीळ पण टाकलेले आहे आणि कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि लगेच आपल्याला हे ढोकळे टाकायचे आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला 2 मिनटं हलवून घ्यायचं आहे, जास्त परतायचं नाही. सर्व बाजूनी तिखट मीठ पूर्ण लागायला हवं. आता मी मीठ इथे वरतून टाकलेलं नाही कारण आपण ढोकळ्यामध्येच मीठ टाकलेलं आहे आणि संपूर्ण परतून घ्यायचं. बघा हे झाले आपले फोडणीचे ढोकळे. नंतर प्लेट सर्व करायची. असे जर तुम्ही ढोकळे कराल ना तर सगळेजण ताव मारतील.
उरलेल्या भाताचा नाश्ता कसा वाटला हा तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.
आता यानंतर उरलेला भात कधीच वाया जाणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर डिश केली ना तर मुलं तुम्हाला रोज करून मागतील.